देसाई हे केवळ लबाड लांडगा आहे, लबाड लांडग ढोंग करते. हा ढोंगे आहे, हा सोंगे आहे आणि ह्या सोंगाड्याला या तालुक्यातली जनता अजिबात थारा देणार नाही. आमदारकीचं स्वप्न बघून अतिरंजित अशा स्वरूपाचं स्वतःचं महत्त्व वाढवण्याच्या उद्देशापोटी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्यावरती चुकीच्या पद्धतीनं दोषारोप करतायत. विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे, आपलं अमानत डिपॉझिट जप्त झालेले आहे. तालुक्याचे सुपुत्र म्हणणाऱ्यांना चौथ्या क्रमांकावर मला वाटतं त्यावेळेला राहावं लागलं आणि आज पुन्हा एकदा त्यांना स्वप्न पडायला लागले आणि ते स्वप्न पडत असताना कदाचित स्वप्नातच बडबडतायत की काय अशा स्वरूपाचं साधारणतः आमदारांच्या बाबतीमध्ये खास करून मायणी मेडिकल कॉलेजच्या संबंधानं कुठल्याही मुद्द्यानं ज्यावेळेला आमदारांना टीका करता येत नाही, विकासाच्या मुद्द्यावरती लोकांच्यामध्ये असणारी त्यांची प्रतिमा आणि हे एकंदरीत बघितल्यानंतर मायणी मेडिकल कॉलेजच्या अनुषंगानं त्या ठिकाणी मेलेल्या मड्याच्या टाळूवरती लोणी खाणारे आमदार अशा स्वरूपाचं अनिल देसाई सारख्या व्यक्तीनं आमदार जयकुमार गोरेंच्यावरती बोलणं म्हणजे अत्यंत मूर्खपणाचं वक्तव्य आहे. पहिल्यांदा मी त्याचा जाहीर निषेध करतो. आणि अनिल देसाई, आपण आपली अगोदर पात्रता तपासा, आपली जनमानसातली प्रतिमा तपासा आणि आपण काय उद्योग आजपर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये आणि बाकीच्या कर्तबगारीमध्ये केलेत हे जर बघितलं तर तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये आपल्याला तोंड दाखवणं सुद्धा अक्षरशः मुश्किल होईल. ही एकंदरीत परिस्थिती आहे. खास करून विकास सेवा सोसायटीचे आपण चेअरमन म्हणून गेली अनेक वर्ष काम करताय, त्या व्यक्तींना माहिती नाही की आपल्या नावावर कर्ज काढली जात आहेत, लाखोची कर्ज काढली जात आहेत मैतांच्या नावावरती. काही व्यक्ती मयत आहेत, 5-6 वर्ष झालं ती मयत आहेत आणि त्या मैतांच्या नावावर सुद्धा या अनिल देसाईंनी आपल्या संस्थेमध्ये त्या लोकांच्या नावे खोटी कर्ज काढून त्या ठिकाणी अपहार केलेला आहे. यांच्याकडे तक्रार केली, त्या ठिकाणी DDRच्याकडे तक्रार केली, लेखी पुराव्यासह. आपण हवेत बाण मारताय परंतु आमच्याकडे लेखी पुरावे आहेत. खऱ्या अर्थानं जयकुमार गोरेंनी या तालुक्यामध्ये असणारं मेडिकल कॉलेज वाचलं पाहिजे आणि ज्या देशमुखांचा आपण पुळका आणताय त्या देशमुखांनी काय दिवे लावलेत MBBS ची मान्यता नसताना MBBSच्या नावावरती अनेक विद्यार्थ्यांच्याकडून या ठिकाणी 30-30 40-40 कोट कोट रुपये आपण घेतले. 147 कोटींचे त्यांच्यावरती चेक बाउन्सचे फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. हे देशमुख महाशय जेलमध्ये सडत होते लोकांच्या देण्यासाठी आणि फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये, आणि हे मायणी मेडिकल कॉलेज राहते की जाते अशी स्वरूपाची परिस्थिती असताना त्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार, ज्या जयंत पाटील सांगताय ना प्रदेशाध्यक्ष, त्यांच्या काळामध्येच हे महाशय जेलमध्ये होते, त्यांच्या काळामध्येच लोकांच्या फसवणुकी झाल्या, त्यांना पाठीशी घालायचं काम ह्यांनी केलं. अडचणीत असताना मग त्या काळामध्ये कोणी या महाशयाला हात दिला नाही. हे देशमुख जयकुमार गोरेंच्या पायाशी आले आणि काही करून यामध्ये मार्ग काढा, कॉलेज वाचलं पाहिजे आणि मला यामध्ये मदत करा. आणि त्यावेळेस जयकुमार गोरे भाऊंनी त्या ठिकाणी मदत केली, ते कॉलेज वाचवलं. मला कुठल्या मुद्द्यावरती बदनाम करता येईल म्हणून हे देशमुख नावाचं पिल्लू हाताशी धरून राष्ट्रवादीनं हे रचलेलं कुंभांड आहे. याच्या पाठीशी बारामती करायची ताकद आहे, याच्या पाठीशी फलटण करायची ताकद आहे. संपूर्ण जिल्ह्यातील विरोधकांना पुरून उरणार हे नेतृत्व माण तालुक्यामध्ये आज ज्या पद्धतीनं प्रस्थापित होतं हे पाहताना सर्वसामान्यांना बरोबर घेऊन आज ज्या पद्धतीनं काम करतायत ते बघता कुठलाही दुसरा मुद्दा निवडणुकीमध्ये आज वापरला तर तो फोल ठरेल याची भीती या मूर्ख लोकांच्या डोक्यामध्ये आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज हे मुद्दे काढून अरे जाहीर आवाहन केले विधानसभेमध्ये, जिथं कायदा बनवलं जातं त्या ठिकाणी आमदार महोदयाने सांगितले कुठलीही चौकशी नेमा, त्या चौकशी समितीचे अध्यक्ष जयंत पाटलांना नेमा. अरे असं आव्हान देणारा हा आमचा नेता आहे आणि तुम्ही कुठल्या भाषा करताय? आमचं जाहीर आव्हान आहे. पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही दुसऱ्यांदा जेव्हा प्रेस घेऊ त्यावेळेला कशा पद्धतीने मैताच्या नावावरती, मग आज मला सांगा, तुमच्या सोसायटीचा सचिव आज बरखास्त केलेला आहे, जिल्हा बँकेतले अनेक अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आपण वेठीस धरलेला आहे, नाहक त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखवून आज त्यांचं प्रमोशन डावलून त्यांना पुन्हा त्यांचं डिमोशन केलेलं आहे. कोणाला क्लार्कचा शिपाई केला, कोणाला मॅनेजरचा त्या ठिकाणी क्लार्क केला. आणि माझ्या माहितीमध्ये मी उद्याच जिल्हा बँकेकडे माहिती मागवतोय, उद्या संबंधित विभागाकडे माहिती मागवतोय. मी माहिती एवढ्यासाठी कागदावर मला सगळंच माहिती आहे. महाबळेश्वरवाडीचे सगळे जे नुकसानदायक शेतकरी आहेत ते सगळे माझ्याकडे आले होते आणि कशा पद्धतीने आमच्यावर अन्याय झालाय, कशा पद्धतीने अनिल देसाईंना आम्हाला कोट्यावधीला गंडा घातलाय. अनिल देसाई ही याची जबाबदारी झटकू शकत नाही. आपण चेअरमन आहे आणि चेअरमन फक्त सचिव कसा करू शकतो? मयत असणारी व्यक्ती तिला कर्ज कसं दिलं जाऊ शकतं? एकदा दिलं जाऊ शकतं, दोनदा दिलं जाऊ शकतं, 3-4 4-4 वर्ष त्या माणसाच्या नावे लाखोचं कर्ज आहे. आणि मग आज त्या मयत व्यक्तीचं कर्ज भरलं कोणी? त्या अधिकाऱ्यांना वेठीस धरून त्यांच्या नावावरती बोगस कर्ज काढून आज ती त्या ठिकाणी भागवली गेली त्यांची. सारखे त्या ठिकाणी चेअरमन म्हणून काम करताना हा त्याला काय आता कुठल्या शब्दात बोलावं?
हा अनिल देसाई त्या ठिकाणी जिल्हा बँकेचा उपाध्यक्ष म्हणून मिरवतोय आणि अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना हाताशी धरून सर्वसामान्य गोरगरीब माणसांच्या नावावरती बोगस कर्ज काढून त्या ठिकाणी फसवणूक केली जाते. माझ्याकडे तर अनेक विषय आहेत, विषय इतके गंभीर आहेत की सामान्य माणसांच्या मुलाला नोकरीला लावतो म्हणून लाखो रुपये घेतलेत. काही माणसं गेली तर आज भीतीपोटी कुठे बोलू शकत नाही, कारण हा जिल्हा बँकेचा उपाध्यक्ष आहे, हे उठबस मोठ्या लोकांशी आहे. रोज लोक जात आहेत आणि रोज लोक त्या ठिकाणी पायपीट करून त्याच्या दारात उंबरे झिजवत आहेत, परंतु त्यांचं कुणाचंही आज देणं दिलं जात नाही. अरे फक्त तुम्ही उचलेगिरी घेऊन राजकारण करता. आपला महत्वाचा मुद्दा, आपण काल कुठे होता, आज कुठं आहे, आज आपल्याला सिम्बॉल तरी आहे का? आपण बोगस कुठल्याही पक्षाचं म्हणते ते का नाही, उसनं कुकू कुणाला तरी लावायचं. कालपर्यंत भारतीय जनता पार्टीचे आपला दूरदूरचा वास्ता नव्हता, आपली हकालपट्टी केली असताना भारतीय जनता पार्टीचा सिम्बॉल आपण वापरत होता. आणि आज आता मला दिसतंय की तुतारीचं चिन्ह आपल्यामध्ये दिसतंय. तुतारीवाल्याने विचारलं तर म्हणते ते बिनबुलाय मेहमान, त्याला कोणी आम्ही विचारत नाही, त्याचा राष्ट्रवादी संबंध नाही. मुळात आपलं स्थान कुठं आहे, जनतेमध्ये नाही, कुठल्या पक्षामध्ये नाही. असं असताना आपली तेवढी पात्रता नाही, आपली तेवढी मी तर म्हणेन लायकी नाही की जयकुमार गोरे भाऊंच्यावरती आपण बोलावं, एवढे आपण नक्कीच आपली उंची नाही. त्यामुळे बोलत असताना आपण भान ठेवावं. इतक्या बोलण्याची वेळ आज आपण आणलीच तर आम्हाला या ठिकाणी सांगावं लागेल की आपण अशा पद्धतीचं जर भविष्यामध्ये बोलत आहाल तर तशाच पद्धतीचं आम्हालाही उत्तर द्यावं लागेल. त्यापेक्षा आम्ही जे बोलतोय ते मुद्द्यावर बोलतोय, वस्तुनिष्ठ पुरावे घेऊन बोलतोय. यामध्ये कुठेही कमी पडलो तर आम्ही भविष्यामध्ये राजकारणामध्ये राहणार नाही. अशा स्वरूपाचं त्यांना मी आव्हान देतो की आपण भ्रष्टाचार केलाय, या तालुक्यातल्या जनतेला फसवलेलं आहे, आपल्यावरती कोर्टामध्ये पाठीमागच्या काळामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत की आपण अनेकांचे पैसे घेतले जिल्हा बँकेत लावतो म्हणून. आणि खास करून आपण ज्या मजूर सोसायटीमधून संचालक म्हणून त्या ठिकाणी मिळवता, आपण मजूर आहात. मजूर सोसायटीमधून जो जातो संचालक तो मजूर असला पाहिजे, त्याची स्वतःची मजूर संस्था असली पाहिजे. मजूर याचा अर्थ मोलमजुरी करणारा आणि प्रत्यक्ष काम करणाऱ्यांची संस्था असली पाहिजे. लाज वाटली पाहिजे. एकीकडे आपण मजूर म्हणता आणि एकीकडे आपण बडेजाव मिरवता, आम्ही पैसेवाले आहोत, आम्ही लक्ष्मीपुत्र आहोत म्हणता. म्हणजे याचा अर्थ मजुरांच्या आळूचं सुद्धा आपण लोणी खाता आणि एवढंच काहीतरी मेलेल्या मड्याचं खऱ्या अर्थानं तर आपण लोणी खाल्ले आणि आपण दुसऱ्याला बोलता. आमदारांना बोलत असताना 3 वेळचे आमदार आहेत, हॅट्रिक आमदार आहेत, सातत्यानं जनतेमध्ये आपण एवढ्या सगळ्यांनी पाठीमागच्या वेळेला एकी करून सुद्धा तुम्हाला पुरून उरणारा आमदार आहे. आणि आज तर त्याच्याही पुढे जाऊन आज तालुका पाण्यामध्ये आपण बघतोय सर्व पाण्याच्या योजना या ठिकाणी मार्गी लागतायत, पाणी तालुक्यामध्ये येतंय, रस्त्याचे प्रश्न सुटतायत. तर जिल्ह्यातली संपूर्ण जनता हे अनिल देसाई नावाच्या पात्राला ओळखते, कारण केवळ लबाडी, केवळ आणि केवळ लोकांच्या मध्ये फसवणूक करणं आणि मोठ्या स्वरूपामध्ये लोकांना काहीतरी आमिष दाखवणं, कुणाला जिल्हा बँकेतला. आज मला चिन्ह आहे, जिल्हा बँकेमध्ये लावतो म्हणून प्रत्येक गावात तीन चार तीन चार लोकांना आज ह्या माणसानं भुरळ घातलेली आहे. आता जी त्याच्याकडे गर्दी दिसते ना, काल परवा मी बघितलो बूथ अध्यक्षांचा मेळावा. अरे तुला पार्टीच नाही, तुझा बूथ अध्यक्षाचा मेळावा घेतो कसा? बूथ मेळावा होता का भूत मेळावा घेतला होता, असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे. आणि म्हणून मी सांगेन की अनिल याच्या कुठल्याही गोष्टीवरती या ठिकाणी विश्वास ठेवला जाणार नाही. मात्र तरी सुद्धा लोकांच्या मध्ये खोटा नॅरेटिव्ह सेट करणं, चुकीच्या बातम्या पसरवून आमदारांना बदनाम करण्याचं जे कारस्थान या ठिकाणी काही मंडळींच्या सांगण्यावरून केलं जातंय, त्याला कुठेतरी उत्तर दिलं पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं. मी स्वतःहून आज या ठिकाणी ह्याला वाचा फोडली पाहिजे. जे लबाड आहेत ते दुसऱ्यावरती आरोप करतायत आणि खऱ्या अर्थानं जनतेच्या प्रश्नासाठी खऱ्या अर्थानं तालुक्याचा आज विकास साधत असताना आमदारावरची बोलत असताना आम्ही कार्यकर्ते म्हणून आमची जबाबदारी आहे. म्हणून आज हा खऱ्या अर्थानं प्रेसचा मी आपल्याशी संवाद साधला, गरजेचं होतं. या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष युवकचे चिन्मय कुलकर्णी आहेत, आमच्या तालुक्याचे दुसरे आमचे अध्यक्ष गणेश जे आहेत, युवकचे आमचे अध्यक्ष विशाल घोरपडे जे आहेत. मुद्दा म्हणून या ठिकाणी आम्ही संघटनेच्या माध्यमातून या सर्वांना सांगू इच्छितो, आपण जे मायणी मेडिकल कॉलेजचं जे भूत उभा केलेलं आहे ते नक्कीच हे बुमरँग आहे तुमच्यावरती. ज्या देशमुखांची विश्वासार्हता काय, मी सांगितलं ना, 140 147 कोटीची चेक बाउन्सचे प्रकरण आहेत. आज हे त्याच्या सगळ्या केसेस चालू आहेत. अनेकांना इथं ऍडमिशन देतो म्हणून पैसे घेतलेत, अनेकांना नोकऱ्या लावतो म्हणून फसवणुका केलेल्या आहेत. अशा माणसाचा कळवळ आणून मुद्द्यानं तुम्ही आमदारांना परास्त करू शकत नाही. म्हणून चुकीच्या पद्धतीनं जे मायणी मेडिकल कॉलेज वाचवण्यासाठी आमदारांनी पुढाकार घेतला, जे मायणी मेडिकल कॉलेज अवसायनात गेलं असतं, बुडलं असतं, त्यावेळेला आमदारांनी हात दिला म्हणून ही संस्था आज टिकली आणि आज ते उभा राहत असताना पुढे झेप घेते, MBBS ला मान्यता मिळेल, ते कॉलेज नावारूपाला येईल आणि त्यामुळे आमदारांचं कुठेतरी आणखीन चांगलं नाव येईल. हा पोटसू उठल्यामुळं ज्या देशमुखाला कोणी कुत्रं विचारत नव्हतं, त्याला कोणी मदत करत नव्हतं, त्यांना आमदारांनी मदत केली आणि आमदारांनी मदत केल्यानंतर ते कॉलेज उभं राहत असताना त्याच देशमुखांना पुन्हा हाताशी धरून त्यांना काहीतरी चुकीचं सांगून जाणीवपूर्वक बारामतीपासून हे सगळे महाराष्ट्राच्या प्रमुखांच्याकडून या ठिकाणी सूत्र हलतायत आणि आमदार या सर्वांना भरून पुरलेत. भल्या भल्याने या ठिकाणी आमदारांना हे करायचा प्रयत्न केला, परंतु त्यांना कुठेही ते नामोहरम न होता जनतेला बरोबर घेऊन सर्वसामान्यांच्या हिताचं राजकारण करतायत आणि म्हणून लोकांनी 3 वेळेला त्यांना आमदार केलं. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण जाणताय कशा पद्धतीनं आज आमदारांना प्रतिसाद मिळतोय, कशा पद्धतीनं त्यांनी काम उभा केले, कष्ट करणारा नेता आहे, आजही धमक आहे, तरुण आहे आणि जनतेला त्यांच्यावरती विश्वास आहे आणि म्हणून पाठीमाग आपण सगळे एक होता तरीही आमदार आपणाला भरून पुरले आणि आता तरी त्याही पुढे गेले. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे निश्चितपणानं आपण किती गरळ ओकली, काही केलं तरी या वेळेला जयकुमार गोरे भाऊंचा वारू कुणी रोखू शकणार नाही. चुकीच्या पद्धतीनं आज प्रत्येक ठिकाणी आंदोलन करणं, नको तो फारस करणं आणि एकंदरीत आपण बघितली त्यांची संख्या आणि हे किती आहे ते. आणि अनिल देसाई सारख्यांनी भान ठेवावं आणि बोलताना आपली उंची तपासूनच बोलावं, एवढंच या निमित्तानं सांगतो.
एकनाथ वाघमोडे, दहिवडी.